बातमी आहे जव्हारवरून. खासदार हेमंत सावरा व आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या अध्यक्षतेखाली जव्हार तहसील कार्यालयातील सभागृहात जनता दरबार. दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी जव्हार तहसील कार्यालयातील सभागृहात खा माननीय खासदार हेमंत सावरा, माननीय आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या अध्यक्षतेखाली पहिल्यांदाच जनता दरबार आयोजित करण्यात आला. या जनता दरबारात तालुक्यातील मोठ्या संख्येने नागरिकांनी आपली उपस्थिती दाखवली. एकूण शहाऐंशी तक्रार अर्ज या ठिकाणी सादर करण्यात आले आणि तीन वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत एकूण शहाऐंशी अर्जावर सुनावणी झाली. माननीय खासदार आणि आमदारांनी नागरिकांनी दिलेल्या तक्रार अर्जाच्या अनुषंगाने त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि संबंधित अधिकाऱ्यांबरोबर शांततेने चर्चा करून लवकरात लवकर जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा असे आदेश अधिकाऱ्यांना दिले. जनता दरबाराची सांगता माननीय तहसीलदार लता धोत्रे मॅडम यांनी करत एकूण शहाऐंशी अर्जावर येत्या आठ ते पंधरा दिवसातच सर्वांचे प्रश्न मार्गी लावायचे प्रयत्न करणार असे आश्वासन दिले. गेल्या कित्येक वर्षानंतर जव्हार शहरात तहसील कार्यालयात सभागृहात जनता दरबार लावल्याने सामान्य नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण बघायला मिळालं. या आयोजित जनता दरबारामुळे तालुक्यातील सामान्य व गरीब जनतेला एक प्रकारे दिलासा मिळाला असे दिसून आले.
आजच्या जनता दरबारमध्ये आपण शहाऐंशी तक्रार अर्ज आले आणि आपण सगळे शहाऐंशीच्या शहाऐंशी हे स्वतः पर्सन त्याच्यामध्ये लक्ष घालून संबंधित अधिकाऱ्याशी बोलून आपण ते निकाली काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सगळ्या अर्जांवर मी तहसीलदार मॅडमला आणि बी डी ओ सरांना विनंती करेन की पंधरा दिवसामध्ये त्याच्यामध्ये आपण योग्य ती कार्यवाही करावी. काही अगदी शॉर्टेज म्हणजे सगळ्यात जास्त नगर परिषद जव्हार तुम्हाला सगळ्यात जास्त काम आहे आणि जलजीवन मिशन यांना सगळ्यात जास्त काम आहे आणि काहींना फक्त शॉर्ट कालावधी दिलेला आहे. पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, तो सोडवणं गरजेचं आहे. जेवढे जास्त तक्रार येतील याचा अर्थ असा नाही की अधिकारी वर्ग काम करत नाही, ही कंटिन्युअस प्रोसेस आहे आणि जेवढ्या आपण तक्रारी निवारण करू तेवढे अर्ज जास्त येणार आहेत, कारण लोकांच्या जनतेच्या अपेक्षासुद्धा वाढणार आहेत. जेव्हा आपण तक्रार निवारण करण्याचा जास्त प्रयत्न करू तेवढ्या जास्त जास्त आपल्याला अर्ज येतील, जेणेकरून लोकांना एक विश्वास वाटला पाहिजे की हे जनता दरबारातून आमचं निश्चित काहीतरी फलित निघतंय, काहीतरी समाधानकारक उत्तर निघतंय. त्याच्यामुळे मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे आपण थोडंसं एकमेकांमध्ये म्हणजे तुमच्या डिपार्टमेंटलमध्ये कोऑर्डिनेशन असलं पाहिजे आणि अधिकारी वर्ग आणि आम्ही लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये सुद्धा लो आपण कोऑर्डिनेशन ठेवलं पाहिजे. मी मगाशी थोडंसं आवाज चढवला असेल, पण त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण अतिशय साधी जनता आपली आहे, काही वेगळं काय करण्याची गरज नसते. त्यांना जर चांगलं आपण स्पष्ट शब्दात समजावून सांगितलं तर निश्चितच त्याच्यामध्ये त्यांचा बराचसा वेळ वाचू शकतो. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्व काम करत आहातच, त्याच्यामध्ये अधिक चांगलं काम करावं, थोडं सुलभरित्या काम करावं, प्रसंगी आउट ऑफ the way जाऊन काम करावं, अशी मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो. पुढचा जेव्हा जन जनता दरबार घेऊ त्यावेळेस मॅडम आपण थोडंसं आगाऊ आपण सूचना देऊया तीन चार दिवस अगोदर, आणि जर जास्त अर्ज असतील आपण दिवसभर जनता दरबार करण्याचा प्रयत्न करू, म्हणजे जास्तीत जास्त जे बाहेरून येणारे बाहेरगाव बाहेरगाव येणारे जी जनता आहे त्यांना आपण न्याय देऊ शकू असं मला वाटतं. आणि त्यामुळे आज जरी दुपारी आपण स्टार्ट केला असला तरीसुद्धा विक्रमगडला सुद्धा साधारणतः पंच्याऐंशी ते नव्वद अर्ज आले, इथे सुद्धा साधारणतः सत्याऐंशी अर्ज आलेले आहेत. त्यामुळे आणि मागच्या आठवड्यात जो जिल्ह्याचा जनता दरबार झाला ते साधारणतः सातशे एक्केचाळीस अर्ज आले होते. त्यामुळे आपला जनता दरबाराचा त्या मानाने आपण जर तालुकावाईज जर रेट पर्सेंटेज पकडलं तर निश्चितच त्या मानाने दीड दिवसामध्ये मॅडमच्या नेतृत्वाखाली चांगली वातावरण निर्मिती केली आणि सर्व अधिकाऱ्यांनी चांगल्या संयमाने उत्तर दिली. त्यामुळे सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. या पुढील काळामध्ये आपण असंच जनतेसाठी, आपण जनतेचे सेवक आहोत, तुम्ही आणि आपण, आम्ही सगळेजण या दृष्टिकोनातून आपण काम करूया. त्यांना जास्तीत जास्त सेवा सुलभरित्या कशी होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करूया. कधीही कुठेही काहीही मदत लागली, मी भोये सर चोवीस तास तुमच्यासाठी उपलब्ध आहे, आमचा फोन तुमच्यासाठी उपलब्ध आहे. कधीही काय वाटलं तुम्ही डायरेक्टली आम्हाला फोन करू शकता. ज्यावेळेस जिल्ह्याशी पाठपुरावा करण्याची वेळ येईल, राज्याशी पाठपुरावा करण्याची वेळ येईल किंवा केंद्राशी पाठपुरावा करण्याची वेळ येईल, त्यावेळेस आम्ही निश्चित आमच्या तुमच्यासोबत आहोत, आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि त्याच्यामुळे कोणतीही काय अडचण असली तर आम्हाला निश्चित तुम्ही सांगत जा. आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि शॉर्ट टर्ममध्ये चांगल्या प्रकारे आयोजन करून मॅडम तुमचासुद्धा आभार व्यक्त करतो. आणि मला वाटतं आजचा जनता दरबार चांगल्या प्रकारे यशस्वी झाला असं म्हणायला हरकत नाही. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठल्याही प्रकारचा वाद तंटा किंवा न होता या ठिकाणी सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळे या ठिकाणी आपला हा जनता दरबार पार पडलेला आहे. असा जनता दरबार परत परत होत राहील. आत्ता पालकमंत्रीच परवा मला भेटले होते, त्यांनी पालघरला जसा घेतला तसाच आता पुढचा जनता दरबार पालकमंत्री स्वतः जव्हारला घेणार आहे. आणि <clears throat> याच्यामध्ये जे काही आज इथे विषय आले हा पहिला होता. लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं, अधिकाऱ्यांनी त्यांना उत्तरं दिली आणि त्याच्यातून मार्ग काढण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न केला. परंतु दुसरा जेव्हा जनता दरबार येईल त्यावेळेस हेच प्रश्न पुन्हा पुन्हा येता कामा नये. त्याची अधिकारी वर्गाने माझी विनंती आहे का त्यांनी ती काळजी घेतली पाहिजे. का तर तेच तेच प्रश्न. आणि आम्ही पण एक तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, सांगतो की आम्ही पण जे लोकप्रतिनिधी आहेत ना, ते खासदार आहेत, मी आमदार आहे, हे नव्याने जरी असलो तरी आम्ही एक समाजसेवेचं व्रत घेऊन काम करणारी मंडळी आहे. त्यांचे वडील हे माजी मंत्री होते कैलासवासी विष्णूजी सवरा साहेब. त्यांनी नोकरीचा त्याग करून आणि नोकरी स्टेट बँकेत चांगल्या पदावर होते, ती नोकरी सोडून आणि ते समाजकारणात आले, राजकारणात आले आणि आयुष्यभर त्यांनी काम केले आणि त्यांचाच वारसा म्हणून ते काम करत आहेत. आणि मी माझे गुरुवर्य ॲडव्होकेट चिंतामण वनगा साहेब, मी त्यांच्या रूमवर त्यांच्या संस्कारात वाढलो आणि ह्या दोघांचे सवरा साहेब आणि वनगा साहेबांच्या हे जे राहिलेलं अपूर्ण काम आहे हे आम्ही दोघांनी स्वीकारलेलं आहे. त्यामुळे जन जास्तीत जास्त जनतेची सेवा कशी होईल किंवा आपल्या भागाचा विकास कसा होईल त्या दृष्टीने आम्ही दोघेही प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे अधिकारी वर्गांना माझी विनंती आहे की तुमचं सहकार्य आम्हाला हवं आहे. जेव्हा तुम्हाला सहकार्य लागेल त्यावेळी आम्ही खंबीर आहोत. ज्या ज्यावेळी तुम्हाला अडचणी येतील त्या त्यावेळी तुम्ही जरूर आम्हाला सांगा. आम्हाला असं परकं किंवा फार खासदारांकडे कसं जायचं, आमदारांकडे कसं जायचं असं न करता तुम्ही आमच्याकडे या. शेवटी आपल्याला, तुम्हाला आणि आम्हाला, अधिकारी आणि पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांना एकत्र येऊन काम केलं तरच विकास होणार आहे, तेव्हाच समस्या सुटणार आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं असं किंतु परंतु न मनात ठेवता जरूर या आणि जेणेकरून आपल्या भागाचा विकास कसा होईल ते जरूर आम्ही तुम्हाला सहकार्य करू, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आणि कृपा करून बाबा जव्हार आणि मोखाड्यामध्ये शिक्षेसाठी आपल्याला पाठवलं आहे अशा प्रकारची कुठल्या अधिकाऱ्याची जर धारणा असेल तर ते काढून टाका. इथली जनता खूप चांगली आहे. जर तुम्ही हे केलं तर खूप चांगलं काहीतरी तुम्हाला समाधान लाभेल की बाबा माझ्या जीवनामध्ये काहीतरी इथं चांगलं करून गेलो मी. त्यामुळे कुठल्याही प्रकारे जास्त वाद होत नाही किंवा त्रास दिला जात नाही. पण एकदा आदिवासी माणूस पिसळला ना तो मरणाला पण घाबरत नाही. फाशी द्यायला लागते का त्यांना? तर नाही द्यायला लागत. त्यांनी दोर घेतला की झाले फाशी. त्यामुळे घाबरत नाही. पण तुम्ही आणि आम्ही सगळे मिळून जर ठरवलं तर अतिशय चांगलं काम या ठिकाणी निर्माण करू आणि ह्या भागाचा विकास करू, एवढेच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या जनता दरबारमध्ये मोठ्या संख्येत लोक आले. त्यांचं खूप छान सरांनी मार्गदर्शन पण केलं, आम्हाला अधिकारी लोकांना पण खूप समजावून सांगितलं. तर मला वाटत होतं सकाळपासून एक मनात धडधड चालू होती की आज खूप झापणार आमदार साहेब, खासदार साहेब, पण मी व्यक्तिशः आभार मानते की तुम्ही आम्हाला खूप समजावून घेतलं. बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मला स्वतःला सुद्धा देता नाही आली, तरी पण तुम्ही आमची बाजू मारून घेतली, त्याबद्दल सर धन्यवाद. आणि मी स्वतः आश्वासन देते सर, आपण जरी पंधरा दिवस म्हणत असाल तरी मी आठ दिवसात मॅक्झिमम हे प्रश्न सगळे कसे सुटतील याच्यासाठी प्रयत्न करेन आणि लोकांना पुढच्या वेळी इतक्या मोठ्या प्रमाणात यायची गरज भासणार नाही आहे अशी आम्ही सर्व अधिकारी मिळून काळजी घेतो सर. धन्यवाद.
जव्हारवरून जहीर शेख.